नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आली बघा क- महाकाल आ गई बघा, महाकाल.
मम्मा, इशारा क्यों किया?
काय आहे इशारा?
मम्मा.
तुझे वहां से दिख रही है उसने. मी, मी इशारा केला का?
अब मेरे को वीडियो चेक कराना फिर.
हा, बाद में बाद में, अभी चालू आहे, ठीक आहे. तुम्ही तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये, मी इशारा केला का? गाई म्हणत होती, मम्मी मम्मी, ग दीदी काय आहे, ती लपलेली येऊन. आता मला काय माहीत लपली म्हणून. गाई तूने ढूंढा ना बेटा, मैंने नहीं पता ना.
नहीं.
देख, इतने देर तक.
बताया मुझे. ओ मम्मा, कितने झूठे आप, आपने बताया इसको.
होगा, तेरे को मैं, मैं मदद नहीं करती, देखत है मी काय बोलते जेव्हा. तर मी काय बोलत आहे तुम्हाला. नमस्कार सर्वांना.
दीदी उधर.
मी महत्वा मी इम्पॉर्टंट बात करते हूँ शांत में ना.
ठीक है.
तर चला, काल मी तुम्हाला एक शॉर्ट टाकलेला आणि तो माझ्या गायू राणीचा, माझ्या राणीला, अं, माझ्या लाडक्या गायू राणीला कुणाची नजर ना लागो.
हाँ, चल चल.
तर अं, सूरज हुआ मध्यम चांद जलने लगा, तर त्या गाण्यावरती शॉर्ट आहे, तुम्ही नक्की बघू शकता. तर खरंच माझ्या राणीला कुणाची नजर ना लागो. दिप्याची तर नजर अशी जळून खाकच होऊ हो, कारण तो लावून पण त्याचा फायदा नाही. किती डोळं उघडून बघितलं तर डोळं काढून ठेवते. तर दुसरी गोष्ट सगळ्यांना सांगते, माझंही तेवढीच इच्छा असते. तर एका ताईची खूप छान कमेंट आहे आणि माझ्या चॅनलचं, म्हणजे कुणाचं चॅनल प्रमोशन करायचं असेल, छोटं असेल चॅनल, तर कुणाला प्रमोशन करायचं आहे की असं असं प्रमोशन करायचं आहे, तर अं, मला कमेंट आलेली आहे, मागं पण आलेली आहे. मी कमेंटची तुम्हाला ती सांगत नव्हती. प्रियंका ताईची पण आलेली, अं, हां, प्रियंका ताईची पण आलेली की ताई किती घेशील सांग ना प्रमोशन करायला. मी त्यांना रिप्लाय पण दिलेला. परत दुसऱ्या ताईंची पण आलेली. असे पाच सहा कमेंट आले मला येतात प्रमोशन करायचे, पर्सनल पण येतात, काय माहीत कुठून अं, येतात. मी सांगते. तर चॅनलचं प्रमोशनचं किती घेणार, कशी घेणार, कशी करणार, कधी करणार प्रमोशन, ही सगळी माहिती देते. त्याच्या आधी त्या ताईंची मी कमेंट पण लावते आणि ह्यांची पण कमेंट लावते. गायूच्या कमेंटवर खूप कमेंट येते त्या व्हिडिओवर. तर अं, खरंच मनापासून धन्यवाद. माझ्या लेकीला कुणाची नजर आणि माझ्या तिन्ही लेकरांना. मुझे नहीं पता, तू बता देती है. बघितला का, मला विचारती आणि बोलती दीदी काय है, ब- बारे में बता दे. मुझे नहीं पता, तू ढूंढ. बघ. बघितलं? बघितलं? बघ. बघ. हां, गेली बघ, अशी करते. तर मी तुम्हाला सांगते, ताईचं म्हणणं आहे, ताई तू अं, गायूला खरंच राजश्री असतानाचे सर्व व्हिडिओ बघतात. तर मला हे तुम्हाला खरं सांगायचं आहे, तुम्हाला पण माहीत आहे लपवणं काय आहे. नवीन बघत असतील त्यांना तरी काय माहीत नसेल तर त्यांना सांगते. आणि माझ्या पहिल्या यूट्यूब फॅमिलीला प पहिल्यापासून माहीत आहे की राजश्रीबद्दलच फक्त मी सोशल मीडियावर दिसत आहे, माझं काही नाही. फक्त राजश्रीमुळे मी सोशल मीडियावर दिसते, तुम्हाला माहीत आहे. तर ताईंचं म्हणणं <clears throat> सगळे तशीच कमेंट असते मावशींच्या, बहिणींच्या, दादांचे की राजश्री असतानाच्या तेव्हापासून तिचे व्हिडिओ बघत होतो ताई, तेव्हापासून गाईला आम्ही बघतोय राजश्री असतानापासून, तू काळजी घे, तिला एक आई म्हणून सांभाळतेस. तर सर्वांच्या कमेंट आहेत, तू लई चांगली आई आहेस, तू अशीच परवरिश दे, तुझ्या मुलांना संस्कार खूप छान लावला आहे, तू अशीच राहा. <coughs> तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे मला की आता ताईंनी सांगितलं की कायम तिला ना, हां हा बेटा कोण आले एक मिनिट, तर बाई आवाज देत होती. तर त्या ह्या ताईंचं असं म्हणणं आहे, तेव्हापासून बघतोय गाईला तुम्ही छान जपता, माझ्या मिस्टरांची तारीफ करत होत्या, ते कमेंट पण लावते की मानलं पाहिजे, सगळीच म्हणतात असं. ताई तुम्हाला खरं सांगू का, आले ना बाहेरून त्या दोन्ही लेकरांना कधी विचारत नाही, मोठी झालीत म्हणतात, माझं बारकं कुठं आहे गं सोना असं म्हणतात, बा बाहेर बेल वाजवत नाही, सोना इतका आवाज छोटा काढतात, मेरे पप्पा आ गए, जेवाय बसलेली असली या बेडवर झोपलेली असली या वॉशरूममध्ये पोटी करत असली तरी तशीच उठून जाईल माझे पप्पा आले म्हणून. एवढी धडपडून जाते, किती वेळ तर फरशीवर पडले ती पाय घसरून, पण एवढा जीव तुटतो. आणि आल्या आल्या म्हणते ते एकेकांना कधी झोपली नाही, उठ उठवलं ना पंडितीला उठवू नका तुम्ही शांत राहा, तर म्हणते माझं बारकं कुठं गेलं, नुसतं हुडकत असते, क कर्म ना गं मला असं म्हणते. आणि तिला पण आप आ गए पप्पा बताए नहीं, और पप्पा क्या बोलते पता है, सोना आजा, सोना कहाँ गया, असं ऐसे बोलते मेरे पापा, आप मेरे पापा हो, आप मेरी मम्मा हो. तर माझी तब्येत परवा खराब होती, आईचा फोन आला, आईला म्हणती मी कांबरून घेतलं का, थरथर कापत होती आणि पोटात दुखत होतं म्हणून. तर आईला म्हणती मेरी मम्मी सो रही है, ये मेरी मम्मा है, मेरी मम्मा सो गई. मतलब तिचं मतलब हे होतं माझ्या आईची तब्येत ठीक नाही, माझी मम्मी झोपली आहे, ही माझी मम्मी झोपली आहे अशी आईला सांगत होती. तर मला एवढं आतून डोळ्यातनं पाणी गळत हो- मध्ये जात होतं ना, तुम्हाला सांगते. तर राजे त्या ताईंचं पण हेच म्हणणं आहे, खूप वाईट वाटतं राजेश गाईचा बघून. तर तुम्हाला एक खस स्पष्ट सांगते ताई सर्वांना, मला पण खूप वाईट वाटतं, राजश्रीचं वाईट वाटतं, गाईचं कधी वाईट वाटत नाही. आणि बहीण गेली आम्हाला राजश्रीची आठवण काढली तर मला खूप वाईट वाटतं, रडते खूप मी. तरी पण आता तुमच्यामुळं ना कॅमेरा आता सोडून दिलेला आहे, कारण कॅमेरा तर आता लोक काय म्हणणार, तिच्या वाटणी काय बोलायला गेली की व्ह्यूज नाही तर तिचं नाव परत घेते. म्हणून माझी बहीण आहे बाबांनो, की मी मरच तर माझ्या बहिणीची आठवण थांबणार नाही. तर त्याचं खूप वाईट वाटतं, खूप इतकं वाईट वाटतंय तुम्हाला सांगू का. माझ्या बहिणीला देवानं तिनं सुख दुःख काही जीवनात बघितलं नाही, तर दुःखच बघून गेली, सुख तर त्याच्या जीवनात सासरचं या नवऱ्याचं काही बघितलं नाही, मुलांचं हे काहीच बघितलं नाही. तर खूप वाईट वाटतं. त्या ताई बोलल्या की कमेंट असं सर्वांचं येतं, त्या ताई आम्ही कालच्या ह्याच्यावर बोलते, तर त्यांचं म्हणणं आहे की खूप वाईट वाटतं गाईचं बघून, तुमच्यापाशी आहे तर आम्ही आनंद होतो, तुमच्या नवऱ्याला मानलं पाहिजे, तिला जपा, तिला दुरावा देऊ नका, कधी परक करू नका, कधीच नाही. तुम्ही तर बघतच आहे, त्यात परक नाही माझा आहे, ती कधीच वाटत नाही आम्हाला दोघाला की आमचंच वाटतं. राजश्री माझी बहीण जिवंत वाटतं कधी कधी, की राजश्रीची मुलगी तर आम्ही कधी मानत नाही आणि कधी वाटत पण नाही, कोपऱ्यात पण कुठंच वाटत नाही एवढंसं की राज गायू आपली राजश्रीची आहे, ती माझीच आहे. कोण म्हणत नाही. आता गणेश चतुर्थीमध्ये गेलेलं माझंच बाळ, आता कोण यूट्यूबवर माहीत आहे ना, यूट्यूबवरून बघितलेलं ते सुद्धा म्हणतात ताई आता वाटतच नाही बघ पहिल्यापासून ही गाय तुझीच आहे असं वाटतं आम्हाला, राजश्रीची वाटतच नाही. तर असं आहे ताई, ही माझीच आहे, राजश्रीची नाही, ती माझीच आहे. तर हे मनातनं काढून घ्या आणि मनापासून धन्यवाद, एवढंच आशीर्वाद राहू दे बस, काही नको तुमच्याकडून. तर एका ताईचं कमेंट आहे, असे खूप आहेत, तर ह्या ताईंना मी रिप्लाय देते. तर ताईंचं आहे मी काय डिअर म्हणजे माझे म्हणजे जवळचं खूप मनापासून धन्यवाद ताई, आणि वाईट वाटून घेऊ नका. मी प्रमोशन करत नाही चॅनलचं, मला अलाउड नाही. एकतर मला चॅनलतलं काय कळत नाही, आपल्याला काहीच कळत नाही. एक व्हिडिओ बनवून आणि टाकणं एवढं आपण शिकलेलो आहे. एडिट एडिट करणं, एडिट कसं करायचं, शॉर्ट कसं बनवायचं एवढं आपण शिकलेलो आहे. ह्याच्या अदरवाईज ना हे प्रमोशन वगैरे आपल्याला अलाउड नाही तुमच्या जावई बापूकडून. तू जेवढ्यात आहेस, तू एकतर आताशी दुखण्यातनं उठलेली आहेस, तू सुखानं राहा. हे चॅनल चालवणं तुला आवडत असेल तर चालव, नाहीतर व्हिडिओ टाकणं सोडून दे असं म्हणते. तुझ्या शरीराला तुझी तू स ठीक तर मी ठीक, परिवार ठीक, तू ठीक नाही राहिलीस तर आमचं काही होणार, हेच मला म्हणतात, तू आनंदी राहा बस. आणि हे चॅनल बिनल मला ना प्रमोशन करणं मला पण आवडत नाही. कुणाला एखादं दुःखी व्हायचं, एखाद्याला आपल्याला काही एक शब्द आपण बोलायचं चुकी निघून जायचे, ताई आपलं डेली रुटीनचं दाखवायचं हे मला पसंत करेन. प्रमोशनचं मी कधी करत नाही, हात जोडून माफी मागते. मी कुणाचंही प्रमोशन आज आजपर्यंत केले नाही, इथून पुढं पण करणार नाही, वाईट वाटून घेऊ नका. मला प्रतीक्षा ताईंनी पण मागं सांगितलेलं, त्यावेळी पण म्हणलेलं ताई हे ऑप्शन असतं ह्याच्यामध्ये चॅनलमध्ये शायद म्हणलेलं, मी ऐकलंय, स्वतः नाही वाचलेलं पण म्हणलेलं की ऑप्शन असतं की प्रमोशन करायचं, ती मी ऑप्शन भरलेलं नाही आणि नाही मी करू शकत, कारण माझ्या मिस्टरांना पण आवडत नाही. आणि किती घेणार काय घेणार, ताई पैशाचा मोल करायचं नसतं इथं, पैशाचं दुसरे घेते तसं नाही.
मी आ- के- करायचं असलं ना, मला परमिशन असलं आणि हे माझ्या चॅनलमध्ये अलाउड असतं ना, तर मी बिना पैशाचं तुमचं सगळ्यांचं सांगून दिलं असतं, हे हे म्हणून ह्यांचं चॅनल आहे, त्याचं चॅनल आहे. तर त्यामुळे मला अलाउड नाही ताई आणि मला आपल्या चॅनलवर पण अलाउड नाही, मला घरातून पण अलाउड नाही. मला माफ करा आणि चांगले व्हिडिओ टाका. तुम्ही परमिशन तुम्ही करून घेतलं, मी मान्य करते, तुम्हाला वाईट वाटेल तर मी सांगते. आज तुम्ही हजार, दोन हजार, तीन हजार, अडीच हजार असे घेतात ना, दीड, दोन हजार, अडीच माणसं प्रमोशन करायला तुम्ही देता, मान्य करते. तुमचे व्हिडिओ जर चांगले असले तर माणसांना पसंत येईल ना आपल्या म्हणजे पब्लिकला, ते आपोआप ग्रो होत जाईल चॅनल. पण जर पब्लिक तुम्ही जर आपण आपण स्वतःहून जर चॅनलला हे केलं ना, काय प्रमोशन करायला गेलं, ते प्रमोशन करून सुद्धा चॅनल ग्रो होत नाही, अजिबात होत नाही. तुम्ही कधीही बघा. पिलू, क्या किया तूने?
क्या किया? मैंने कुछ नहीं किया.
हाँ, इस पे मारा तो नहीं?
अरे नहीं, उन्हें ऐसे किया.
देख, हाँ, जाओ जाओ, लिखी कर दो बोर्ड पे. हाँ, मैं आ रही हूँ.
मैंने
हम्म? लिखी केले ते कितना लिखी केले, देख किती लिखी केले, बहुत लिखी केले तूने ना?
तभी लिखी.
मैं भी तीन लिखी किया. तर मी प्रमोशन ताई करण्यापेक्षा नाही, तुम्ही पैसे देऊन स्वतःचे व्हिडिओ चांगले चांगले डेली टाका. ती काही ना काही एखादा व्हिडिओ असं व्हायरल होत जाईल. पण जर तुम्ही प्रमोशन करून घेतलं, चार लोक त्याच्यातनं सबस्क्राईब करतील, पण व्हिडिओ तुमचा आवडला पाहिजे ना पुढच्यांना बघायला. तर सबस्क्रायबर लोकांना, पब्लिकला आवडलं पाहिजे, इंटरेस्ट आला पाहिजे की व्हिडिओमध्ये असं आहे, तसं आहे. तर काही ना काही त्याला हवं असतं. मग त्यांनी प्रमोशन करून देतील, पैसे घेतील तुमच्याकडून. जे करतात त्यांना मी दोष देत नाही, त्यांचं कर्तव्य आहे, त्यांचं काम आहे, ते करतील. पण तुमचा चॅनल ग्रो होईल हे कशावरनं? कारण इथं खूप प्रमोशन करून घेतले, कुणाचाही ग्रो झालेला नाही, कुणाचं नाही. ते बोलते म्हणून जबरदस्तीने सबस्क्राईब करून जाते, पण व्हिडिओ तुमचा चालेल हे नाही, ह्याच्यावर गॅरंटी नाही. कारण का अं, स्वतःच्या कंटेंट स्वतःचे डेली टाकत जावा. बिना प्रमोशन करताही तुमचा चॅनल ग्रो होईल. जर प्रमोशन करून घेतलं तर कधीही चॅनल ग्रो होत नसतो. हां, ठीक आहे. तर चला, काळजी घ्या आणि माफ माफी मागते. कुणी वाईट वाटून घेऊ नका की मी प्रमोशन का करत नाही. मला चॅनलमध्ये पण प्रमोशन नाही आणि घरातसुद्धा अलाउड नाही. ठीक आहे. दो दोन्ही सगळं सांगितलं आणि असे आशीर्वाद, प्रेम राहू द्या आणि तुम्ही पण छान छान व्हिडिओ बनवा. तुमचा पण चॅनल खूप पुढे जाऊ हेच प्रार्थना करीन. आणि प्रमोशन करून काय आपलं चॅनल चालू शकत नाही. तर हे तुम्हाला आवडत असेल तर कमेंट नक्कीच टाका. हां, धन्यवाद.